नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला channel YouTube channel Shahaji Misal या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ. आज मी आपणाला न तुम्ही जर यूट्यूबला नवीन काम करण्याची इच्छा करत असाल तर तुम्हाला मी हा व्हिडिओ एकदा अवश्य बघावा हे मी सल्ला देऊ शकतो. कारण नवीन यूट्यूबर असाल तर तुम्हाला अनेक प्रश्न पडतात. मलाही तसेच प्रश्न पडले होते की यूट्यूबला आपण आल्यानंतर कोणते व्हिडिओ टाकायचे, कसे टाकायचे आणि त्याचा वॉच टाईम आपल्याला पूर्ण कसा करायचा. विशेषतः मोठे व्हिडिओ जर असतील, लाँग व्हिडिओ, तर त्याच्यासाठी तुम्हाला चार हजार तास वॉच टाईम हा तीनशे पासष्ट दिवसाच्या आत कंप्लीट करावा लागतो. आणि छोटे व्हिडिओ जर असतील तर तुम्हाला टेन मिलियन व्ह्यूज नव्वद दिवसात. त्याच्यामुळे माणूस नवीन यूट्यूबर असतात तर आपण आपणाला हा प्रश्न पडतो की हा वॉच टाईम आपण किंवा यूज कशा पूर्ण करायचा. तर घाबरू नका मित्रांनो, तुम्हाला याच्यातून मी एक अशी माहिती देतो की तुम्ही जर रोज नवीन व्हिडिओ, मोठा व्हिडिओ, पाच ते दहा मिनटाचा व्हिडिओ जर अपलोड करत असाल तर ते आनंदाची बातमी आहे. कारण तुम्ही सुरुवातीला घाबरू नका, यश तुमचं वाट नक्कीच बघणार. त्याच्यासाठी थोडा तुम्हाला वेळ लागेल आणि आज ना उद्या तुमचे व्हिडिओ लाईक होतील, सबस्क्रायबर होतील आणि लोक तुमचे व्हिडिओ बघतील. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला धीर सोडू नका. जर गाडी आली समोर त्याच्यामुळे आवाज येत नाही मित्रांनो, कारण मला व्हिडिओ अपलोड करताना जसा टाईम भेटेल, वेळ भेटेल तसा मी तुम्हाला अपलोड करून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही रोज एक व्हिडिओ न टाकण्यापेक्षा जर लाँग व्हिडिओ टाकताल तर त्याच्यामध्ये तुम्ही फायद्याचे ठरताल. कारण तो हप्त्यामध्ये एक व्हिडिओ जरी तुम्ही टाकला तरी त्यात तुम्ही सुरुवातीला तो हप्त्यामध्ये दोन तीन दिवसात तो व्हिडिओ चेक करा, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज किती येतात आणि लाईक किती येतात. तर सुरुवातीच्या पहिले व्हिडिओला तुम्हाला व्ह्यूज किंवा लाईक कमी जरी आल्या तरी तुम्ही घाबरू नका, कारण सुरुवातीचा पहिला व्हिडिओ असतो. त्याच्यामुळं तुम्हाला कॅमेऱ्यासमोर जाताना माझ्याही आजही चुका होतात, तशा तुमच्याही होणार. त्याच्यामुळं तुम्ही त्या चुकाकडे दुर्लक्ष करून पुन्हा नव्या तुम्ही दुसरा व्हिडिओ एक आठ दिवसात किंवा सात दिवसात अपलोड करा आणि त्याच्यावरती तुम्ही व्ह्यूज बघा. तर हा ग्राफ दिवसेंदिवस तुम्हाला वाढतच जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ आपला लोकांनी नवीन यूट्यूबर असेल किंवा कुणी यूट्यूबर असेल त्याच्यासाठी आपण त्याच्यातून काय माहिती देतोय तो कसा त्याच्यामुळे ते लोक बघणारच. त्याच्यामुळे तुम्ही धीर सोडायचा नाही, कारण तुमच्या व्हिडिओमधून जर मला काही घेण्यासारखं असेल किंवा माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काही घेण्यासारखं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच आवर्जून बघताल आणि एक ना एक दिवस तुमचं स्वप्न मित्रांनो साकार झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु अपयश हे सुरुवातीला यशाची पायरी असते असं म्हणतात, त्याप्रमाणे तुम्हाला लगेच याच्यामध्ये यश येईल किंवा अपयश येईल हे सांगता येत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या कष्टात किंवा तुमचे जे प्रयत्न करत आहेत यूट्यूबला सक्सेस होण्यासाठी ते तुम्ही सातत्यानं करायचे आहे. आणि विशेषतः तुम्हाला आज यूट्यूबला खरी माहिती देणारे यूट्यूबर खूप कमी आहेत, कारण ते बरेच असे यूट्यूबर आहेत की तुम्हाला ऑनलाईन दहा दिवसात तुमचा चॅनल मॉनिटाईज करून देतो, पंधरा दिवसात मॉनिटाईज करून देतो, चार हजार वॉच टाईम, एक हजार सबस्क्रायबर. कारण ते त्यांची पूर्ण साखळी असते बघा मित्रांनो, आणि त्या जाळ्यामध्ये अडकू नका, कारण ते तुमचे शेवटी विकत घेतलेले सबस्क्रायबर असतात आणि वॉच टाईम हा तुमचा विकत घेतलेला असतो, कारण त्यांच्याकडे मोठमोठे गँग असते त्यांचे, त्याच्यामध्ये पन्नास साठ मोबाईल असतात, त्याच्यामध्ये ते काय करतात आपले व्हिडिओ लावून ठेवतात रात्रभर आणि त्याच्यामुळे तुमचा सुरुवातीला वॉच टाईम होऊ शकतो. ते तुमचा चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत जबाबदारी घेऊ शकतात, कारण तुमचा आज चार हजार वॉच टाईम पूर्ण झाला आणि एक हजार सबस्क्रायबर जरी त्यांनी पूर्ण केले, परंतु तुमचा विकत घेतलेला सबस्क्रायबर तुमचा व्हिडिओ पाहिल याची शक्यता काय आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही आपलं कष्ट प्रयत्न करा आणि तुमचे जे विचार आहेत, तुम्हाला ज्या क्षेत्रात आवडीचं क्षेत्र आहे त्याच्यातील व्हिडिओ बनवत राहा. यूट्यूबला एक ना एक दिवस तुम्ही यशस्वी व्हाल. आणि जर मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल किंवा हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल, तुम्हाला जर काही याच्यातून काही घेण्यासारखं वाटत असेल तर तुम्ही नक्की एक लाईक आणि सबस्क्रायबर करा मित्रांनो, कारण तुमच्या लाईक आणि सबस्क्रायबरमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रेरणा, नवीन ऊर्जा मिळेल. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही ऑनलाईनच्या मार्गावर जाऊ नका, चुकीच्या मार्गानं तुम्ही जाऊ नका. यूट्यूबचे जे काही नियम आहेत त्यानुसारच आपला वॉच टाईम पूर्ण होईल मित्रांनो. तुमचे व्हिडिओ, तुमचे जे ज्ञान आहेत, उदाहरणार्थ कुणाला गाण्याची आवड आहे किंवा डान्सची आवड आहे त्याच्यावरती तुम्ही अपलोड करा, किंवा तुम्हाला जर भाषण देण्याची कला आहे किंवा तुम्हाला इतिहासातील काही गोष्टी माहीत आहेत ते त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवत चला. कारण आज ना उद्या तुम्हाला सुरुवातीला पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, साठ अशा व्ह्यूज वाढतच जातील आणि यूट्यूब नक्कीच तुमच्या व्हिडिओची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही.
पुन्हा पुन्हा मी तुम्हाला आवर्जून सांगतो, कारण मी मीही काही दोन तीन वर्ष यूट्यूबला काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला जे काही थोडंफार ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतो. काही चुकत असेल तर क्षमा असावी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.